इंद्राचा जीव वाचवण्यासाठी राणी स्वतःचा जीव लावणार पणाला. इंद्राला वाचवू शकेल का राणी? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. दोन दिवसांची सुट्टी आहे आणि त्यासाठी आता आबांनी राणी आणि इंद्राला एके ठिकाणी फिरायला पाठवलेलं आहे. तिथे मात्र इंद्रा आणि राणीमध्ये अजिबात बोलणं होत नाही, पण राणी इंद्राबरोबरची मैत्री अजून फुलवण्याचा प्रयत्न करताना दिसते. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे इंद्रा आणि राणी कडे पठारावर फिरायला आलेले असतात, जिथे इंद्राचा त्याचा फोटोग्राफीचा शौक असतो तो तो पूर्ण करत असतो. राणी सुद्धा त्याला म्हणते की सर तुम्ही फोटोग्राफी करा, मी तुम्हाला अजिबात डिस्टर्ब करणार नाही. राणी ही तिथे असलेल्या निसर्ग सौंदर्यात रमते. दुसरीकडे इंद्राचं फोटोशूट सुरू असतं, पण इतक्यातच एक व्यक्ती तिथे काम करत असतो. त्या व्यक्तीच्या हातून एक मोठा दगड सुटतो आणि तो नेमका येऊन इंद्राला लागतो, जेणेकरून इंद्राचा तोल जातो आणि त्या कड्यावरून इंद्रा खाली पडतो. तर हे राणीला दिसताच राणी मात्र हैराण होते. ती इंद्राच्या नावाने जोरात ओरडते, पण इतक्यातच राणी थांबत नाही. इंद्राचा जीव वाचवण्यासाठी ती स्वतःचा जीव सुद्धा धोक्यात घालते. राणी कडावरून खाली उतरत इंद्राला वाचवण्याचे सगळे प्रयत्न करताना दिसते. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की वेळ असताच राणी इंद्राला वाचवू शकेल का, राणी इंद्राचा जीव वाचवते की नाही हे तर येणाऱ्या वेळेतच कळेल. पण यानंतर मात्र नक्कीच इंद्राचं राणीवर प्रेम नाही पण मैत्री इंद्राची नक्कीच होईल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.